नमस्कार मित्रांनो, राज ठाकरेंसाठी हा सौदा फायद्याचा का तोट्याचा? काय आहे राजकीय समीकरण आणि काय आहे ही राजकीय बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Maharashtra Navnirman सेनेचे प्रमुख राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर राज्याच्या राजकारणात नवीन समीकरणे तयार होताना दिसत आहेत. एकीकडे राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात युतीची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होती, तर आता राज आणि फडणवीस यांच्या भेटीमुळे राजकीय दिशा बदललेली आहेत आणि ती कशी बदलली आहेत हे आपण सविस्तर बघूया. आधी राज आणि उद्धव, नंतर राज आणि एकनाथ शिंदे यांच्याशी युती होण्याची शक्यता होती, पण या भेटीनंतर असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे भाजपासोबत युती करण्यास अनुकूल असतील. मग राज ठाकरेंनी बोलवली बैठक, याकडे आपण लक्ष टाकूया. मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर राज ठाकरे यांनी मनसे नेत्यांची बैठक बोलवली आहे. ही बैठक मुंबईतील शिवतीर्थ येथील त्यांच्या निवासस्थानी होत आहे, ज्यामध्ये मुंबई, ठाणे आणि पालघराच्या शहर प्रमुखांना आणि उपप्रमुखांना आमंत्रित करण्यात आलं आहे. या बैठकीला अनेक नेतेही सामील झाले आहेत. यावेळी राज ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना कोणत्याही प्रकारचे सार्वजनिक टिप्पणी करू नयेत असं निर्देश दिले आहेत. सध्या जमिनीवरील परिस्थिती आणि कामगारांमधील चर्चेचे मूल्यीकरण केले जात आहे. यासोबतच राज ठाकरे आणि त्यांचे सहकारी भाजपसोबत युती असल्यास त्यांचे संभव परिणाम काय होऊ शकतात याचाही विचार करत आहेत. मग राज ठाकरे भाजपाशी मैत्रीपूर्ण आहेत का, याकडे आपण लक्ष टाकूया. राज ठाकरे भाजपासाठी योग्य का असू शकतात याची काही कारणे दिली जात आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जर मनसे आणि भाजपमध्ये युती झाली तर त्याचा परिणाम केवळ मुंबईवरच होणार नाही, तर ठाणे, नाशिक, पुणे यासह संपूर्ण राज्यातील महानगरपालिकेच्या समीकरणावरील होईल. या युतीमुळे राज ठाकरे यांना राजकीय बळ मिळू शकते आणि अधिक जागांवर निवडणूक लढवण्याची संधी मिळू शकते. दीर्घकाल राजकीय दृष्टिकोनातून भाजप सोबतची युती राज ठाकरेंसाठी फायदेशीर ठरू शकते. मग उद्धव ठाकरेंना फायदा होणार का, याकडे आपण लक्ष टाकूया. या उलट जर उद्धव ठाकरेंशी युती झाली तर शिवसेनेची सध्याची ताकद आणि मुंबई, ठाणे वगळता इतर महानगरपालिकामध्ये त्यांचा फायदा प्रभाव यामुळे मनसेला फारसा फायदा होणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबतच्या संभव युतीलाही हाच तर्क लागू पडतो. जर उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे या तिन्ही पक्षांची मुळे बाळासाहेब ठाकरे यांच्यात असली तर मर्यादित प्रादेशिक ताकद असलेल्या पक्षांची युती करण्याच्या तुलनेत भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षांची युती मनसेच्या विस्तारासाठी उपयुक्त ठरू शकते. म्हणूनच असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे भाजपसोबत युती करण्यास अनुकूल असू शकतात. मग मनसे नेत्यांची बैठक, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी मनसे नेत्यांची बैठक झाली. मनसे नेते संदीप देशपांडे इथे पोहोचले. यापूर्वी संदीप देशपांडे आणि मयंक खोपरकर हे एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी मंत्री उदय सामंत यांच्या घरी पोहोचले होते. तथापि तो शिंदेंना भेटू शकला नाहीत. देशपांडे म्हणाले की पनवेलमध्ये फुलांचा बाजार सुरू करण्याबाबत उदय सामंत यांच्याशी चर्चा झाली आणि या काळात कोणत्याही युतीबाबत चर्चा झाली नाही. दोन्ही नेत्यांनी सांगितलं आहे की युतीबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही. मग राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट याकडेही थोडं लक्ष टाकूया. महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचे आदेश आल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर वांद्रे येथील ताज लँड अँड हॉटेलमध्ये राज ठाकरे आणि फडणवीस यांची भेट विशेष महत्त्वाची आहे. तर तुम्हाला काय वाटतं राज ठाकरेबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.